नितेश राणे यांनी I love महादेवची पोस्ट केली होती. यावर नितेश राणे म्हणाले, ही भूमी महादेवाची आहे, आपल्या प्रत्येकाच्या श्वासात Mahadev आहेत. हिंदू राष्ट्रात I love Mahadev लिहिणार नाही तर अजून काय लिहिणार? M for Maharashtra, M for Mahadev, M for Mumbai सरळ स्पष्ट आहे. आमच्या हिंदू राष्ट्रात I love Mahadev चालणार. मी पाकिस्तान, इस्लामाबाद, कराचीमध्ये बसून I love Mahadev लिहिलेलं नाही. मी आमच्या भारतात, हिंदू राष्ट्रात, हिंदुत्ववादी विचारांच्या महाराष्ट्रात बसून I love Mahadev लिहिलंय, त्यात काही चुकीचं नाही असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे.
साहेब, अ, तुम्ही I love Mahadev असं एक ट्विट केलं आणि ते ट्विट केल्यानंतर त्याची फार मोठी चर्चा पसरली, नेमकं काय सांगाल?
अरे पण ही भूमीच महादेवाची आहे ना, आपल्या प्रत्येकाच्या श्वासातच Mahadev आहे. हिंदू राष्ट्रामध्ये I love Mahadev नाही लिहिणार तर अजून काय लिहिणार? ही भूमीच महादेवाची आहे. M for Maharashtra, M for Mahadev, M for Mumbai आणि एम फॉर Mahadev, सर्व स्पष्ट आहे. म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार. त्याच्यामध्ये मी काय दुसरं काय, मी पाकिस्तान, कराची, इस्लामाबाद इस्लामाबादमध्ये बसून I love Mahadev नाही लिहिलेलं आहे. मी आमच्या भारतामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये, आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या महाराष्ट्रामध्येच बसून I love Mahadev लिहिलेला आहे, पोस्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही.
साहेब, मुख्यमंत्री आज अ, दिल्ली दौऱ्यावर आहेत, पंतप्रधानांची भेट घेणार आहेत. दुष्काळासंदर्भात ते च- ओल्या दुष्काळासंदर्भात चर्चा करतील, काय सांगाल?
सकारात्मक गोष्ट आहे ना. दोन दिवस आमचे आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रत्येक भागाचा दौरा केला, प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेतले. काही निकषाचे विषय असतात, काही निधी संदर्भात विषय असतात. केंद्र आणि राज्य म्हणून जेव्हा आम्ही डबल इंजिनचं सरकार बोलतो, हाच त्याचा फायदा आहे. केंद्र आणि राज्य जेव्हा एका विचाराचं सरकार असतं तेव्हा राज्य हक्काने केंद्राकडे जाऊ शकतं. आणि आत्तापर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान म्हणून आम आणि आमचे अमित शाह साहेब आणि एकंदरीत केंद्र सरकारने महाराष्ट्राला कधीच खाली हात पाठवलेलं नाही, किंबहुना भरभरून दिलेलं आहे प्रत्येक बाबतीमध्ये. म्हणून याही संकटाच्या काळात आदरणीय नरेंद्र मोदीजीच आपल्याला भरभरून मदत करतील हा प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेला ठाम विश्वास आहे.
साहेब, शारदीय नवरात्रोत्सवात अ,
सर,
हा
तुळजापूरच्या शारदीय नवरात्रोत्सवात जिल्हाधिकाऱ्यांनी आरडीसी दोघेही नाचताना पाहायला मिळाले आहेत.
नवरात्रोत्सव.
मी आता अशा मी व्हिडिओ जो पाहिला नाही त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही.
एकीकडे.
सर, उद्धव ठाकरे नंतर आता राज ठाकरे उद्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर जात आहेत.
एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने संकटाच्या काळात जनतेसाठी उभं राहण्याचा अधिकार आहे. आता प्रत्येक पक्षाचे प्रमुख अगर आपल्या आपल्या पद्धतीने, आज महाराष्ट्रातला तो भाग आज संकटात आहे, म्हणून जेवढी मदत होऊ शकते, जेवढे लोक जाऊन संवाद साधू शकतात, जेवढी माहिती सरकारपर्यंत येऊ शकते, ज्या प-, ज्यामुळे आम्ही अजून लोकांना मदत करू शकतो. आता मी पण माझ्या मत्स्य व्यवसाय खात्याचा आढावा घेतला, तलावांचा आढावा घेतला की नेमकं किती नुकसान झालेलं आहे, तलावांची काय परिस्थिती आहे. प्रत्येकाने ह्या संकटाच्या काळात योगदान दिलं पाहिजे आणि शून्य टक्के राजकारण करायला पाहिजे.
गेल्या दोन महिन्यापासून कृषी समृद्धी योजनेचा जी आर जो आहे तो धुळकात पडत आहे आणि त्यावर कृषी मंत्री नाराज आहेत.
आता कृषी मंत्री नाराज आहेत तर कृषी मंत्र्यांना जाऊन हा प्रश्न विचारा. मला विश्वास आहे की आमचे भरणे साहेब याच्यावर निश्चितपणे तो.
ठाकरे कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरणार आहे आणि त्यांनी मोदींना इशारा दिला आहे की त्यांनी पंतप्रधानांनी मराठवाड्यात यावं.
अहो पण बघा, हा, हा मनुष्य जेव्हा स्वतः मुख्यमंत्री होता तेव्हा काय केलं त्यांनी, किती लोकांना मदत केली. आणि आमचे पंतप्रधान मोदी साहेब असो आणि आम्ही सगळे जमिनीवरचेच आहोत. आम्ही मातोश्री